तर भाऊ बहिणींनो, ही जी पिंकी जी म्हणते ना सारखी की माझ्या नावा बंगला बांधला, माझ्या नावा बंगला बांधला, तर हिचा गोड गैरसमज आहे ना मी आज दूर करणार आहे. आणि ती सारखी म्हणती बघा, माझ्या नावा व्हिडिओ काढून बंगला बांधला, माझ्या नावा व्हिडिओ काढून बंगला बांधला. तर तिच्या माहितीसाठी सांगते मी आता बर का. व्हिडिओ तिच्या नावाने मी काढलं, मी मान्य करती, ती बी माझ्या भोलेनाथाचं नाव घेऊन मान्य करती की मी तुझ्या नावाने व्हिडिओ काढलं. तर आता त्या बंगल्याला पण तू आतापर्यंत किती पैसे मला दिल्यात ती पण मला प्रूफ दे तू, की माझ्या बंगल्यासाठी तू जी सारखी म्हणते ना की माझ्या नावा माझ्या ना माझा बंगला आहे ना वीस लाखाचा बंगला आहे. किती? वीस लाखाचा. तर आतापर्यंत तू मला पैसे किती दिल्यात ह्याचं तू मला म्हणजे मला नको देऊ. ज्या लोकांना तू सांगते ना माझ्या नावा बंगला बांधलाय, माझ्या नावा नावा बंगला बांधलाय, ती व्हिडिओच्या दौरानच तुझं प्रूफ सगळं आहे ना दी की तुझ्या नावावर म्या बंगला बांधायसाठी तो मला किती पैसे दिलं, ही तू तुझ्या व्हिडिओवरच दी. मोकार आपली उचलायची जीभ आणि टाळ्याला लावायची असं काय करू नको, कळलं का? आणि लोकांच्या मनात गैरसमज निर्माण कर करती ना तू की माझ्या नावा बंगला बांधला, आणि जी आम्ही करतोय ही कष्ट, ही कष्ट कुठे गेली तुझ्या नावा बंगला बांधायला? हा, अगं उलट आजकालची आलेली तू, तूच आमच्या नावावर जगती, तुला चार पैसे मिळावं ह्या दृष्टिकोनातून. आता मी जी बोलणार ना ते सत्य बोलणार, ह्याचा माझा तुला राग येणार आणि मागच्या गोष्टी ह्यात काय पण निघणार, मागच्या गोष्टी काहीतरी ह्याच्यात निघणार. तर तुम तुम्हाला सांगते भावा बहिणींना, मी व्हिडिओ टाकलं, मी मान्य करते की मी व्हिडिओ टाकल्यात, पण आज मी व्हिडिओ टाकलं मी व्हिडिओ टाकलं म्हणून पिंकी आहे ना परत एका लेकराची आई होऊन लेकरू मांडीव घेऊन आज खेळावती. ज्या लेकराला ती म्हणते ना तुम्ही हात लावायचा नाही माझ्या लेकरांना, तुम्ही माझ्या लेकरांना लेकराला हात लावायचा नाही, ती लेकरू ती मांडीव घेऊन खेळती खेळावती या, नाही तर आज मजा करत हिंडली असती. हा बर का, मी व्हिडिओ टाकलं म्हणून आज मी व्हिडिओ टाकलं म्हणून ही नवऱ्यापाशी हाय नवऱ्याचा परपंचा करती. हा, मी व्हिडिओ टाकलं म्हणून. तर माझ्या व्हिडिओतून जर माझ्या व्हिडिओतून तुझं वाईट नाही झालेलं, तू जी तुझं भान हरपलं होतं ना ती तुझं जाग्यावर आलं माझ्या व्हिडिओमुळं. एवढं बी मी सांगती आणि माझ्या भोलेनाथाचं नाव घेऊन सांगती, जे तू गोष्टी केल्या होत्या ना ही तू भान हरवून सगळ्या गोष्टी केलेल्या, ही मी मला मजबूर मजबूर झाली मी काढायला, नाही मला काढायचं नव्हतं, पण मला मजबूरून मजबूरन सांगावं लागतं ही की आज माझ्या व्हिडिओमुळं माझ्या भावाचा संसार परत बसला. मी व्हिडिओ टाकलं म्हणून ना मला खंत ह्या गोष्टीची नाही की मी तुझ्या नावाने व्हिडिओ टाकलं, ह्या गोष्टीची मला अजिबात खंत नाही आणि अजिबातही कुठल्याही गोष्टीचा पचतावा नाही आणि मी करणार पण नाही जिंदगीत, कारण की लोकांनी काय पण म्हणू दे, लोकांचं मला घेणं देणं नाही, पण माझ्या व्हिडिओमुळं माझ्या भावाचा संसार, जो भाव आज मला जहागीरदारीन म्हणतो, परत मला पैसेवाली म्हणतो, जो भाव म्हणतो ना बंगल्याची मालकीन म्हणतो, त्या भावाचा संसार ह्यो माझ्या व्हिडिओमुळं बसलेला आहे परत. आणि ही माझ्या परमेश्वराला पण माहिती आहे, कळलं ना? तर आणि जर तुझं मी व्हिडिओ नसताना टाकलं तर आज तू ज्या ठिकाणावर आता तू जिथून मला बोलते ना तिथून तुम्ही बो तू मला बोलत नसतीच, तू आज वेगळ्याच ठिकाणी असतीच, ही मी तुला सांगते मी, कळलं का? आणि भावाने किती बी म्हणू द्या की माझं वाटुळं झालं, माझं वाटुळं केलं, पण आज ज्या बही ज्या बहिणीला तो सारखा म्हणजे असा जहागीरदारीन पैसेवाली असा काय काय म्हणतो ना, आज तिच्यामुळेच त्याचा संसार उभा आहे. एवढं बी मी खंबीरपणे सांगते, खंबीरपणे मी आहे ना सांगणार की आज राजाचा संसार ह्यो फक्त आणि फक्त माझ्यामुळं बसलेला आहे. त्याने म्हणू द्या त्याचं वाटुळं केलं, त्याच्या तिच्या करणीने झालेलं आहे त्याचं वाटुळं. राहिली गोष्ट तर युट्यूबचं आता मला बरेच भाऊ बहीण म्हणतात की तू युट्यूबचं चॅनल त्यांना खोलून देऊन तू चुकी केली. हा ही पण मी मान्य करते, मी चुकी केली, पण तुम्हाला सांगते ज्या वेळेस भाऊ बहिणींना मी युट्यूबवर पहिल्यांदा आली का ज्या वेळेस, तर युट्यूबच्या माध्यमातून मला माझं म्हणजे चांगलं व्हायचं, मला वर चढण्याची पायरी मला दिसली. म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून मला चार पैसे मिळायला लागलं, युट्यूबच्या माध्यमातून मला माझा संसार चांगला सुरळीत चालायचा दिसला, मला चार पैशाचा आधार व्हायला लागला. माझा नवरा हमालीचं काम करत होता, त्या कामातून त्याच्या सुटका होईल ही मी पुढं बघत होती. ती आज गुराढोरावानी काम करत होता म्हणजे हमालीचं, त्यातून सुटका होईल ही माझं विचार वेगळं होतं. त्या दृष्टिकोनातून माझी जी माहेरची आहेत ना सगळी, म्हणजे माझी रिलेटेड माझी भाऊ बहीण सख्खी, त्यांना मी सगळ्यांना चॅनल ओपन करून दिलं. कुठल्या दृष्टिकोनातून की बाबा आज आपण करून खाणारी माणसं, आपल्याला नाही वावरा शिवराचा आधार, ना आपल्याला वावर ना शिवार ना जागा, म्हणजे आता जागा आपल्याला नाही. आपण तुम्हाला सांगती कशी उपरी माणसं, जिथं राहील तिथंच आपली करून खाणारी. तर करून खाणाराचं कसं असतं माहितीये का, ते जीवनात आहे ना त्याचं जीवन असं म्हणजे पोट भागावता भागावताच जातं. तर आता युट्यूबचं माध्यम असं भेटलं की त्याच्यातून आपण चार पैसे कमवू ह्या दृष्टिकोनातून मी युट्यूबचं चॅनल मी सगळ्यांना ओपन केलं माझ्या घरात. आता जी भाऊ बहीण म्हणतात ना तो चुकी केली युट्यूबचं चॅनल त्यांना खोलून देऊन, त्यांच्यासाठी मी सांगते ही. तर युट्यूबचं चॅनल मी काय वाईट वाईट करण्यासाठी नव्हतं खोलून दिलं, चांगलं करण्यासाठी खोलून दिलं होतं. मग ही जर एवढी संसारिक बाई होती, ही जर एवढी संसारिक बाई होती तर हिनं मग त्यातून त्या माध्यमातून युट्यूबवरून पैसे का नाहीत कमावलं? हिनं वेगळंच वेगळंच धंदा का केलं ह्याच्यावर, का केलं? आज ही गोष्ट मला काढायचीच नव्हती पण काढावी लागती, म्हणजे बोलावं लागतंय मला, ही बोलावं लागतंय. कारण की ही प्रत्येक वेळेस आहे ना माझ माझं माझं तोंड दाबायचा प्रयत्न करते ही. हिला वाटतंय की म्हणजे माझं तोंड दाबण्याचा का प्रयत्न करते की हिनं जी प्रत्येक गुन्हा करल ह्यो दबल्या दबल दबून राहील. हिचा जी प्रत्येक गुन्हा आहे ना ह्यो हिचा दबून राहावा ह्या दृष्टिकोनातून ही माझं तोंड दाबायचा प्रयत्न करते. पण मी माझं तोंड आहे ना तुझ्या ह्या फालतूगिरी पुढं माझं तोंड दबल्या जाणार नाही, एवढं लक्षात ठेव. आणि तू मला आहे ना काय करते माहितीये का, तुला वाटतंय की मी जर म्हणलं ना की माझ्या नावावर बंगला बांधलाय असं ही की परत जर तुझं काय जर कुठानं कुठं काय ही बाहेर येणार नाही, म्हणजे बाहेर मी काढणार नाही, तर हे तुझा गैरसमज आहे. माझं विचार वेगळं येतं, तुझं विचार वेगळं येतं. आम्ही बी सात आठ वर्ष झालं मोबाईलवर आहे, तर मी युट्यूबच्या माध्यमातून भरपूर अशी जीवनात माझी प्रगती केली युट्यूबच्या माध्यमातून. वेगळा धंदा करत नाही बसली इथं युट्यूबवर, कळलं ना? आणि राहिली गोष्ट तर बंगल्याची, तर मला तू प्रूफ दे की मी तुझ्या नावावर बंगला बांधलाय म्हणून. मला पण आता आहे ना तू टचीला लागली ना सारखं प्रत्येक वेळेस तुझं मी ही काय म्हणतात लापाटांचं असलं बोलून घ्या मोकळी नाही की बाये माझ्या जीवावर बंगला बांधला, माझ्या जीवावर. आणि मी काय नकटी फिकटी नाही की मिंदी फिंदी की कुणाचं घेऊन म्या घर भरलं, असं नाही. मी माझ्या कष्टाने बंगला बांधलाय, कष्टाने. आणि लय भरपूर प्रयत्न केले ताई मी माझ्या जीवनात प्रगती करायसाठी, आणि ती पण लेकरा बाळांवर लक्ष देऊन. फालतूगिरी केलेली नाही हा, फालतूगिरी मला आवडत नाही. आणि जर करायचीच असती ना तर लय आधी केली असती. सात आठ वर्ष झालं सोशल मीडियावर आहे. किती? सात ते आठ वर्ष झालं. आणि तुम्ही माझ्या मागं आलात, मी तुमच्या मागं नाही आलेली. मला स्वतःला सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून स्वतःच चॅनल उभा करायला मी एक सहा ते सात महिने, म्हणजे एवढं प्रसिद्धी असून सुद्धा मी स्वतःच्या पायावर उभी राही राहून उभा केलेला आहे. दुसऱ्याच्या सांगण्यावरून माझं सबस्क्रायबर ही असं वाढलेलं नाही, तर माझं व्हिडिओ बघून वाढलेलं आहे. तर तसं मी तुम्हाला एका एका दिवसात आहे ना चॅनल उभा करून दिलेला आहे. तर आठ आठ दिवसात तुमची चॅनल मोनोटाईज केलेली आहे, एवढं लक्षात ठेवा बर का. आणि सारखी म्हणते ना तू मोठी नंदनी असं केलं, मोठ्या नंदनी, हे तुझ्या मनातलं बोल होतं ना, हे बरं झालं व्हिडिओच्या माध्यमातून बाहेर आलं. आणि त्याच्यामुळं आहे ना मला पण असं उत्तर त्याचं तुझ्या भाषेप्रमाणेच त्याचं उत्तर पण द्यायचंय. तर तू एवढी मोठी नव्हती कुत्री की तुझ्या जीवावर मी बंगला बांधायला. माझं कष्ट आहे तर त्याच्या माग भरपूर कष्ट आहे. आणि हो, मी वाईट वागणूक करून बंगला बांधलेला नाही. त्या बंगल्यासाठी आहे ना रात्रीचा दिवस केला आणि दिवसाची रात्र. मेहनत आहे माझी, मेहनत बंगल्याला, कळलं का? आणि फोन हातात आली म्हणून मी हुरळून नाही गेली. फोन हातात आला म्हणून हुरळून नाही गेलेली. जाग्याव स्वतःला सावरून सगळ्या गोष्टी केलेल्या इथं. असं हुराळली नाही, हुरबाय हुरण पंढरपूर, कळलं ना? त्याच्यामुळं परत परत तू बोलताना दहा वेळाच विचार करायचा की बंगला कुणाच्या नावावर बांधलाय आणि बंगला कुणी बांधलाय आणि कसा बांधलाय, कष्टाने बांधलाय का हरामने बांधलाय. तीन वेळा त्या बंगल्याचं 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 सांगायचं नाही, कळलं ना? तुला मी ज्या पद्धतीने बोलल ना त्याच पद्धतीने बोलायचं. तू बंगल्याचं सारखं क जवा बघावं तवा बंगल्याचं बंगल्याचं तुझ्या नावावर बंगला बांध. मी काय तुला नकटी फिकटी मिंदी फिंदी दिसली वय तुझ्या नावावर बंगला बांधला तू म्हणली मी गप बसली. बाई बंगल्यासाठी रात्रीचा दिवस केलाय, अजून सुद्धा करती लेकरा बाळांसाठी, वाईट नाही वर्तणूक केलेली, कळलं ना? आणि मागचं उकराय मला लावू नको आणि तीन वेळा त्या व्हिडिओचं सांगू नको. व्हिडिओ व्हिडिओ मुळे आज तू लेकरू मांडवी घेऊन तिथं खेळावती, नाही तर हिंडत बसली असती गावभर, कळलं ना?
आणि चुकी एकदाच होती. आणि माझं काय ना महागा बी म्हणली माझं काय नसताना उठवलं. उठवायला ह्याच्या आधी नाही उठवलं ना, आताच काय होतं उठवायला? हम्म ह्याच्या आधी नाही उठवलं तरी पण आम्ही तुला सावरून, तू आमची रिलेटेड आहे, आमच्या भावाने तुला एवढं सगळं होऊन आणली ही केली म्हणून आम्ही तरी पण शांत आहे त्याच्या तोंडाकडे बघून. तो मस्त आम्हाला डोळ्यावर धरतो, तो बी आहे ना आम्हाला डोळ्यावर धरतो. त्याला बी वाटतं की बहिणी वाईट आहे, त्या बहीण वाईट आहे, मला पण तो डोळ्यावर धरतो. त्याची मोठी बहीण त्याच्यासाठी वाईट आहे, पण त्या महादेवाला माहिती, भोलेनाथाला, देवाचं नाव मी घेती कारण की मी खोटं बोलत नाही. आणि जिथं खोटं आहे ना तिथं मी देवाचं नाव घेत नाही. तुला एवढं बी सांगते मी, मी महादेवाची शपथ घेऊन सांगती, महादेवाची, मी देवाचं नाव असं खोटे तसलं ही करत नाही. तुला अजून बी मी सांगते, मला खोटे शपथा, तुझ्यासारखी खोटी मी नाही. देवाचं नाव घेऊन सांगते की आज माझ्या व्हिडिओमुळे आहे ना माझ्या भावाचा संसार परत बसलाय आणि त्याने तुला घरात आणली, तू आली त्याने घरात आणायला, नाहीतर कसं होतं, तू पूर्णपणे, तुला बी चांगलं माहित आहे, तू पूर्णपणे कामातून गेलेली केस होती. आणि मला आहे ना तीन वेळा म्हणते ना, आणि बंगला सुद्धा मी माझ्या स्वतःच्या जीवावर बांधलाय कुत्रे, तुझ्या जीवावर नाही बांधलेला, कळलं ना? बंगल्याचं सारखं मला भूषण आहे ना, ती व्हिडिओ मधून तसलं देत जाऊ नकोच. बंगला माझ्या नावावर बांधला, बंगला माझ्या नावावर बांधला, मग तू बांध ना बंगला, तुझ्या नावात एवढा दम आहे तर तू का राहतीस तशी? तू बी कमव, कमव ना, तुझ्या नावात एवढा दम आहे तर. पण फालतूगिरीतून तुला टाइम भेटला तर कमावशील ना, बरोबर का नाही? फालतूगिरीतून टाइम भेटला तर कमावशील तू, नाही तर काय कमावणार आहे? जे माणूस फालतूगिरीत असतं ना त्याला टाइम भेटत नाही कुठल्या गोष्टीला. हम्म आणि आमच्या बी संसारात आम्ही भर टाकतो, टाक ना तुझ्या संसारात, बघू तुझ्यात किती दम आहे ती. तुझा संसार उभा करण्यासाठी तुझ्यात किती दम आहे ती बघू दे मला. अगं जे बाय खरंच संसार वाईक असते ती रात्रीचा दिवस करते या परपंचासाठी, कळलं ना? तर तू आहे ना तीन वेळा बंगल्याचं नाव काय घेऊ नको. आणि बंगल्याकडे जी तुझी नजर आहे ना वाईट नजर, ती जरा खाली कर, ती मेहनतीच आहे, फालतूगिरीवर बांधलेला नाही. लय कष्ट घेतल्यात ती उभा करायला, भरपूर कष्ट येतं, फालतूगिरी करून केलेला नाही बर का.
तर मी म्हणती, जी तू ही शंभर वेळा बोलते ना, बंगला माझ्या नावा बांधला, माझ्या नावा बांधला, तुझ्या नावात एवढा दम नाही तुझ्या नावा मी बंगला बांधायला. कुठली सेलिब्रिटी बी नव्हतीस तू. तू माझ्या मागं आली, मी तुझ्या मागं नाही आली. त्याच्यामुळं जी तुला साधन करून दिलत ना त्याचा तू तू योग्य वापर नाही केला म्हणून आज तिथं आहेस तू. योग्य वापर केला असता ना तर लय पुढं गेली असतीस. पण कसं आहे, शेवटी ज्याचं त्याचा विचार, विचारावर सगळ्या गोष्टी असतात ना. आणि राहिली गोष्ट तर ही चार दोन कमेंट करणारी तिच्यासारखीच आहेत ना लोक. ती म्हणतात ना तुझ्या पोरी बी पळून जातील, तुझ्या पोरी बी पळून जातील. तर माझ्या पोरींना जर पळून जायचं जर असल तर लग्नाच्या आधी जा म्हणेन मी, लग्न झाल्याच्या नंतर नाही. कळलं ना? त्याच्यामुळं जी तिच्यासारखी जी कमेंट करणारी लोक आहेत ना त्यांनी बी आहे ना लायकीतच राहून कमेंट टाकायची. आणि पिंकीचं तो उघडं केलं, पिंकीचं तो उघडं केलं, हो केलं ना मी, मी केलं म्हणून आज पिंकी एका लेक परत दुसऱ्या लेकराची आई झाली. हा, पिंकीचं मी उघडं केलं म्हणून. मला झाकून जी जिथं चुकीचं वाटेल तिथं मी अशी झाकत नाही, मला आवडत नाही ती झाकायला. जिथं चूक असेल ना तिथं मी असं करते, मग ती काय का व्हायना, मी विचार नाही करत पुढचा. त्याच्यामुळं आहे ना. आणि राहिली गोष्ट तर मरायची मरायची, तू कुणाच्या नादात मरशील आणि आमची नावं घेशील? आम्ही कुठं तुझ्या दारात सतत पडून आहे तिथं तवा. आणि एवढं तुला काय काट्या दगडी घेऊन येतो काय आम्ही माराय तवा तुला येड करायला? तू दुसऱ्याला येड लावशील अशी बाईच तू. हा, आणि तू येडी होशील वय? अगं तू सगळ्याला येड लावणारी बाई, तू येडी होशील का बाई? तुझ्यासारखी बाई मी बघितली नसल ग बाई. आणि तीन वेळा माझं तोंड बंद करायसाठी माझ्या बंगल्याला घराला पुढं आणतीच वय माझ्या. तीन वेळा माझं तोंड दाबायसाठी घर पुढं आणती माझं घर. कोणतं तर ही एवढं मेहनतीनं उभा केलेलं घर, तिच्यासारखं दिवाणवर पसरून मी बांधलंय ते घर. फक्त मला प्रूफ पाहिजे, तुझ्याकडून प्रूफ पाहिजे की तुझ्या जीवावर बंगला बांधायला तो माझ्या बंगल्याला आतापर्यंत किती पैसे पुरवलं, ही मला प्रूफ देतो. बाकी आता तुला जास्त मी काय बोलत नाही.